या या, फोटो काढू. काय म्हणता शत्रू? काय राजू? अचानक म्हणजे फारच. तुकाराम भाऊ. हा. आता मी दर्यापूरला जातो, दर्यापूर अमरावती जातो.
ठीक आहे ना.
नाही, हे बातमी जेव्हा आली खरं तर इतकं म्हणजे सगळ्यात जास्त वाईट मला असं वाटलं की असं कसं होऊ शकतं, याच्यावर माझा खरं तर विश्वास नव्हता. आणि म्हणजे भाऊ जरी आमदार असतील किंवा राजकारणी असतील, पण खरे भाऊ हे कलाप्रेमी होते, कलाकार होते. त्यांच्या जेव्हा जेव्हा माझ्या बैठकी होत होते, जेव्हा जेव्हा आम्ही तर राजकारणावर आम्ही कधीच बोललो नाही, पण कलाक्षेत्रावरती एक असा सिनेमा केला पाहिजे. त्यांनी पण एक दोन सिनेमे केले आणि कलाकार माणूस होता. एवढा मोठा माणूस असून छोट्या मोठ्या कधी भूमिकासाठी भाऊ तुम्हाला यायला लागते, ते इतक्या म्हणजे सगळं काम टाकून ते येत होते. ते हे म्हणजे फक्त असं नाही, वि तुकाराम भाऊ गेल्यामुळे विविध क्षेत्रातल्या लोकांची हानी झालेली आहे. म्हणजे अगदी राजकारणापासून किंवा कलाकार असेल किंवा सामाजिक क्षेत्र असेल किंवा शेतकरी असतील किंवा क्रीडा क्षेत्र, म्हणजे शैक्षणिक क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, ह्या सगळ्यावर त्याचा इतका मोठा पगडा होता. आणि सगळ्यामध्ये इंटरेस्ट ज्याला असं म्हणतो की ते खूप घेऊन वेगवेगळं काय करायचं असतं. मागं आल्यावर मी भाऊच्या शाळेत पण जाऊन आलो गावाला, तर ते काय काय कसं कसं डेव्हलप करते, म्हणजे क्रिएटिव्ह माइंडचा माणूस आपल्यातनं गेला, त्याचं जास्त मला दुःख वाटते खरं तर. कारण त्यांच्या डोक्यात खूप आयडिया होत्या, खूप काही करावंसं होतं. आता एक दीड महिन्यापूर्वी आम्ही भेटलो होतो, तेव्हाही म्हणजे ॲक्च्युली मी त्यांना दवाखान्यात भेटायला गेलो, पण तेव्हा पण ते आपल्याला ते हे पिक्चर करायचं आहे, ह्याच्यावरती पिक्चर करायचं आहे, असे सगळ्या डोक्यात आयडिया होत्या. आणि खरंच ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. पण झालं ते खूप खूप वाईट झालं.